ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವ, ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವ.
सर्वांना नमस्कार. विशेषतः विद्यार्थी आणि शिक्षकांना शरणू शरणार्थी. सातवीच्या इतिहास व नागरिकशास्त्र या विषयामध्ये जो तिसरा धडा आहे संत परंपरेचा, त्यामध्ये महात्मा बसवण्णा म्हणजेच बसवेश्वर यांच्यासमवेत संत शिरोमणी मन्मथ स्वामी, महात्मा कबीर आणि चक्रधर स्वामी यांचाही समावेश आहे. विद्यार्थ्यांना शाळकरी वयातच संत परंपरेची, संतांच्या चरित्राची, त्यांच्या रचनांची, त्यांच्या अभंगाची योग्य ओळख झाल्यास, त्यांच्या चरित्राची सर्वंकष माहिती मिळाल्यास उर्वरित आयुष्यात, उर्वरित आयुष्याच्या वाटेवर त्यांना त्या संतांची मैत्री मिळेल, त्या संतांची साथ मिळेल. पुढील आयुष्यात त्या संतांचे बोट धरूनच विद्यार्थी वाटचाल करणार असल्यानं त्यांच्या वाटेत ते अडखळणार नाहीत हा विश्वास वाटतो. मित्रांनो, संत शिरोमणी मन्मथ स्वामी यांच्यावरील हा धडा नांदेड जिल्ह्यातील देगलूरचे प्राध्यापक डॉक्टर रवींद्र बेंबरे सर यांनी घेतला आहे. डॉक्टर रवींद्र बेंबरे सर हे काव्यशास्त्राचे PhD आहेत. कविता हा त्यांच्या संशोधनाचा विषय आहे, तर मन्मथ स्वामी हा त्यांचा ध्यास आहे, श्वास आहे. मन्मथ स्वामीवर त्यांनी विपुल संशोधन केलं आहे. मन्मथ स्वामींच्या चरित्रावर एक उत्कृष्ट संदर्भ ग्रंथाचं लेखनही डॉक्टर बेंबरे यांनी केलेलं आहे. आपले शिक्षक वर्गात मन्मथ स्वामींची ओळख सांगतीलच, परंतु शिक्षकांनाही मन्मथ स्वामीबद्दल काही अतिरिक्त ॲडिशनल माहिती मिळावी म्हणून Basava Waniचा हा प्रपंच.
शरणो शरणार्थी. मी डॉक्टर रवींद्र बेंबरे, देगलूर, जिल्हा नांदेड. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांनी 12व्या शतकामध्ये अभूतपूर्व अशी कल्याण क्रांती घडवून पुरोगामी लिंगायत धर्माचा पाया रचला आणि बसवेश्वरांचा हा लिंगायत धर्म हळूहळू महाराष्ट्रामध्ये विस्तारला. बसवेश्वरांची कल्याण क्रांती ज्या कल्याणच्या भूमीमध्ये घडली तो बीदर जिल्हा हा मराठवाड्याशी लगत असल्यामुळे मराठवाड्याच्या मातीमध्ये लिंगायत संत साहित्याचा मळा हा अधिक फुलला. आपण एकूण <clears throat> महाराष्ट्रातील लिंगायत संत साहित्याचा जर विचार केला तर महाराष्ट्रातील लिंगायत संतांनी, कन्नड शरणांनी त्यांच्या वचन वाङ्मयातून जे काही पुरोगामी परिवर्तनवादी विचार मांडले, ज्या चिरनूतन मूल्यांची मांडणी त्यांनी आपल्या साहित्यातून केली, ते मूल्य विचार मराठी मातीमध्ये रुजवण्याच्या भूमिकेतून त्यांनी आपलं साहित्य लेखन केले आणि त्यातून मराठी संत साहित्याचा प्रवाह अधिक समृद्ध झाला. लिंगायत संत साहित्याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा शांतलिंग स्वामी नंतरचे म्हणजे शिवयोगी मन्मथ स्वामी हे आहेत.
मन्मथ स्वामींचा जो कालखंड आहे तो कालखंड हा 16वा शतक आहे आणि मन्मथ स्वामींचं एकंदर वाङ्मयीन योगदान पाहिल्यानंतर शंगो साखरपेरकर मन्मथ स्वामींचा गौरव करताना असं म्हणतात, मन्मथ स्वामी म्हणजे हे महाराष्ट्राचे बसवेश्वर आहेत. तेव्हा महाराष्ट्रातले इतर काही अभ्यासक मन्मथ स्वामींचं साहित्य पाहिल्यानंतर असं म्हणतात की मन्मथ स्वामी म्हणजे महाराष्ट्रातील लिंगायतांचे ज्ञानेश्वर आहेत. आणि अशा या शिवयोगी मन्मथ स्वामींचा जन्म माघ शुद्ध पंचमी सोमवार शक्य 1482 म्हणजे इसवी सन 1560 साली बीड जिल्ह्यातील नेकनूर येथे त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचं नाव शिवलिंग स्वामी होतं, तर आईचं नाव पार्वतीबाई स्वामी असं होतं. नेकनूर हे त्यांचं आजोळ होतं आणि शिवलिंग स्वामी त्यांचे वडील शिवलिंग स्वामी जे आहेत त्यांचं मूळ गाव मात्र म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्यातील कळंब हे त्यांचं गाव होतं. आता या ठिकाणी पहा, उस्मानाबाद जिल्हा हा कर्नाटकाशी लगत असल्यामुळं शिवलिंग स्वामींना म्हणजे शरण साहित्याची चांगली जाण होती आणि त्यामुळं मन्मथ स्वामींच्या बालमनावर शिवलिंग स्वामींनी कन्नड शरण साहित्याचे संस्कार केले आणि अशा प्रकारे घरातच त्यांना कन्नड शरण साहित्य किंवा प्राचीन शैव साहित्याचे संस्कार शिवलिंग स्वामींनी मन्मथ स्वामींच्या बालमनावर केले. आणि मन्मथ स्वामींचं बालपण ज्या बीड जिल्ह्यामध्ये गेलं तो बीड जिल्हा म्हणजे हा बालाघाटचा परिसर. बालाघाटचा जो परिसर आहे तो लोककलेच्या दृष्टीनं अत्यंत समृद्ध होता आणि तेही संस्कार मन्मथ स्वामींच्या बालमनावर झाले. आणि मन्मथ स्वामींनी सुरुवातीच्या बालवयामध्ये मन्मथ स्वामींना कलगीतुऱ्याचा नाद लागला आणि उमेदीच्या काळामध्ये त्यांनी लावणी, पदे, कटाव, फटका अशा रचना ते करू लागले. बालवयामध्ये मन्मथ स्वामींनी कराडच्या देवीवर लावणी लिहिली. मूळपेठ निवासिनी आली कराडला अशी लावणी मन्मथ स्वामींनी कराडच्या देवीवर लिहिली आणि ही लावणी त्यांनी बार्शीच्या फडामध्ये सादर केली. आणि ही लावणी जेव्हा म्हणजे मन्मथ स्वामींनी बार्शीच्या फडात सादर केली तेव्हा अनेक नामांकित म्हणजे शाहीर अवाक झाले. अलीकडचे म्हणजे अलीकडं संत साहित्य म्हणजे शाहिरी वाङ्मयाचे अभ्यासक गंगाधर मोरजे आपल्या PhDच्या शोध प्रबंधामध्ये त्यांनी असा निष्कर्ष मांडलेला आहे की मन्मथ स्वामी हे या महाराष्ट्रातले पहिले लावणीकार आहेत, कारण त्यांनी लिहिलेली मूळपेठ निवासिनी अली कराडला ही लावणी ही मराठी साहित्यातली पहिली लिखित लावणी आहे.
या अगोदर होनाजी बाळाचे आजोबा सातप्पा यांनी लिहिलेली लावणी ही मराठीतली पहिली लावणी संबोधली जात असत. पण ह्या गंगाधर मोरजेंनी ते खोडून काढून मन्मथ स्वामींची लावणी ही कशी पहिली लावणी आहे हे सप्रमाण त्यांनी सिद्ध केलेलं आहे. आणि अशा प्रकारे मराठीतले पहिले लावणीकार म्हणजे मन्मथ स्वामी ठरतात. आणि अशा अनेक दंतकथा आहेत की मन्मथ स्वामींनी अनेक फडामध्ये अनेक शाहिरांनी जिंकलेले आहेत. काशी बनारस या ठिकाणी एक फड होतं आणि त्या फडासाठी मन्मथ स्वामींना घेऊन जाण्यात आलं आणि त्या बनारसच्या फडामध्ये देशातील 16 शाहिरांना मन्मथ स्वामींनी जिंकल्याची दंतकथा रूढ आहे. म्हणजे मन्मथ स्वामी एक उत्तम शाहीर होते म्हणजे प्रारंभीच्या काळात. पण मन्मथ स्वामींचे जे गुरु होते किंवा त्यांच्या घराण्याचे जे गुरु होते ते म्हणजे मानूर मठाचे बसवलिंग विरूपाक्ष स्वामी. मन्मथ स्वामींचा हा शाहिरी वाङ्मयाकडे वाढता असणारा कल हा बसवराज स्वामींना आवडला नाही. ते मन्मथ स्वामींना बोलून घेतले आणि म्हणाले की म्हणजे तुझी जी प्रतिभा आहे ती प्रतिभा धर्म जागृतीसाठी सार्थकी लागावी. अशा प्रकारचा उपदेश बसवराज स्वामींनी मन्मथ स्वामींना उपदेश केला आणि पुढे मन्मथ स्वामी हे शाहिरीचा म्हणजे शाहिरांचा प्रांत सोडून ते धर्माकडे वळले आणि मानूर मठामध्ये जाऊन बसवराज स्वामींच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी कन्नड शरण साहित्य आणि आपलं प्राचीन शैव साहित्य याचा सखोल अभ्यास केला. आणि त्याचबरोबर या महाराष्ट्रातलं जे वारकरी संत साहित्य आहे किंवा इतर संप्रदायाचं जे एकंदर मराठी संत साहित्य आहे त्याही साहित्याचा त्यांनी अत्यंत चिकित्सकपणे अभ्यास केला. शिवयोगी मन्मथ स्वामींनी काही काळ उस्मानाबाद जिल्ह्यातील शिवकडा या ठिकाणी एकांत पत्करून आपली साधना केली आणि तिथं काही काळ साधना केल्यानंतर परत ते पुन्हा नेकनूर या ठिकाणी आले आणि नेकनूर लगत असलेल्या मांजरसंभाचा जो घाट आहे त्या घाटामध्ये, कपिलधारच्या घाटामध्ये मन्मथ स्वामींनी एकांत पत्करून योग साधना केली. त्याच ठिकाणी त्यांनी आपलं साहित्य लेखन केले. हे पहा, मन्मथ स्वामींचं साहित्य हे बहुविध प्रकारचं साहित्य आहे. म्हणजे एका साच्याचं ठराविक स्वरूपाचं साहित्य मन्मथ स्वामींनी लिहिलेलं नाही. मन्मथ स्वामींचा म्हणजे अत्यंत महत्वाचा ग्रंथ म्हणजे तो म्हणजे परमरहस्य. आणि त्यानंतर त्यांनी अनुभवानंद नावाचा एक ग्रंथ लिहिला, स्वयंप्रकाश असाही एक त्यांचा ग्रंथ आहे. त्यानंतर गुरुगीता, ज्ञानबोध, शिवगीता, शिवस्तोत्र, गुरुनागी, गुरुचरित्र, आनंद लहरी, विज्ञानबोध असे त्यांचे ग्रंथ आहेत. आणि याशिवाय लावण्या त्यांच्या आहेत. त्याचबरोबर काही म्हणजे भारूड आहेत आणि याशिवाय मन्मथ स्वामींचे अभंग आहेत. म्हणजे अशा प्रकारे बहुविध स्वरूपाचं साहित्य लेखन मन्मथ स्वामींनी केलेलं आहे आणि <clears throat> त्यांचं अजूनही बरंच साहित्य अज्ञात असल्याचं अभ्यासक सांगतात. नुसतं साहित्य लेखन करून मन्मथ स्वामींनी थांबलेले नाहीत, तर साहित्य लेखनाबरोबरच म्हणजे समाजाला जागवण्यासाठी, कारण मन्मथ स्वामींची भूमिकाच आहे पहा, निजू नका जागा जागा आपुल्या स्वधर्माने वागा. म्हणजे मन्मथ स्वामी सांगतात की निजू नका जागा जागा आपुल्या स्वधर्माने वागा, अशी उद्घोषणा मन्मथ स्वामी करतात. किंवा मन्मथ आलासे भुलो का आता कोणी भिवू नका असंही सांगितलं जाते. तर मन्मथ स्वामींनी हे म्हणजे हा शिवाचार, ही शिवसंस्कृती किंवा शरणांचे चिरंतन मूल्य लोकमनामध्ये रुजवण्यासाठी त्यांनी कीर्तनाचं माध्यम स्वीकारले. आपण पाहतो की म्हणजे वारकरी कीर्तनाचा पाया संत नामदेवांनी रचला, लिंगायत कीर्तन परंपरेचा पाया हा शिवयोगी मन्मथ स्वामींनी या महाराष्ट्रामध्ये रचला. आणि कीर्तन कसं ऐकलं पाहिजे त्याविषयी अत्यंत महत्वाचं असं मन्मथ स्वामींचं चिंतन आहे. ते असं म्हणतात की कानी ठेवून या मन करा कीर्तन श्रवण. म्हणजे कीर्तन म्हणजे काही करमणुकीचा विषय नाही, कीर्तन म्हणजे काही वेळाचं रंजन नाही, तर कीर्तन काय तर कानामध्ये मन ठेवून म्हणजे अवधानपूर्वक कीर्तन श्रवण केलं पाहिजे आणि कीर्तनात श्रवण केलेले विचार कृतीमध्ये उतरले पाहिजेत, अशी मन्मथ स्वामींची भूमिका आहे. पंढरपूर म्हणजे वारकरी संप्रदायाचं केंद्र आणि असं वारकरी संप्रदायाचं केंद्र असलेल्या पंढरपूरच्या भीमा नदीच्या तीरावर शिवयोगी मन्मथ स्वामींनी शिवतोची देव येरते सेवक विष्णू ब्रह्मादिक सुरासुर या अभंगावर मन्मथ स्वामींनी अत्यंत अभ्यासपूर्ण कीर्तन केले. आणि मन्मथ स्वामींचं कीर्तन संपल्यानंतर पंढरपूर मधली विद्वान मंडळी मन्मथ स्वामींसोबत चर्चा करण्यासाठी त्या ठिकाणी आली आणि मन्मथ स्वामींनी त्या सर्व विद्वानांच्या म्हणजे प्रश्नांना अत्यंत समर्पक असे उत्तर दिले. शिवा वाचून आहे कोण विठ्ठल मस्तकी शिव जाण, ही गोष्ट मन्मथ स्वामींनी सप्रमाण सिद्ध करून दाखवली. आणि तेव्हा पंढरपूरच्या संतांनी, विद्वानांनी म्हणजे मन्मथ स्वामीच्या विद्वत्तेने प्रभावित होऊन मन्मथ स्वामींना सब संतों का राजा अर्थात संत शिरोमणी ही उपाधी पंढरपूर या ठिकाणी मन्मथ स्वामींना देण्यात आली. म्हणजे मन्मथ स्वामींना संत शिरोमणीची उपाधी देण्यात आलेली आहे.
ही उपाधी कोणी लिंगायतांनी दिलेली नाही, तर ही उपाधी पंढरपूरच्या वारकरी संतांनी किंवा वारकरी परंपरेतील म्हणजे विद्वानांनी ही उपाधी त्यांना दिलेली आहे. यातच आपल्याला मन्मथ स्वामींचा मोठेपणा लक्षात येतो. आता परमरहस्य या ग्रंथाला लिंगायतांची ज्ञानेश्वरी असं म्हणतात. या ग्रंथामध्ये एकूण 17 अध्याय आहेत आणि <clears throat> या ग्रंथाची ओवी संख्या 1918 आहे. आणि ह्या ग्रंथामध्ये लिंगायत धर्मातील पंचाचार, षटस्थल आणि अष्टावरण सिद्धांताची मन्मथ स्वामींनी विस्तारानं मांडणी केलेली आहे. आणि त्याचबरोबर पहा, हा ग्रंथ म्हणजे वाङ्मयीन अंगाने अत्यंत सुंदर आहे आणि वैचारिक अंगानं अत्यंत समृद्ध असा ग्रंथ आहे. ज्ञानेश्वरी वाङ्मयीन दृष्ट्याही सुंदर आहे आणि वैचारिक दृष्ट्याही समृद्ध आहे. आणि त्याचप्रमाणे मन्मथ स्वामींचं परमरहस्य ग्रंथ म्हणजे वाङ्मयीन दृष्ट्या सुंदर आहे आणि वैचारिक दृष्ट्या समृद्ध आहे. मन्मथ स्वामी असं म्हणतात की नुसतं ज्ञान मिळणं उपयोगाचं नाही, तर ज्ञानाला क्रियेची जोड असली पाहिजे किंवा ज्ञान हे कृतीत उतरलं पाहिजे, अशी मन्मथ स्वामींची भूमिका आहे. ते असं म्हणतात की घृत नासे काही काळा तैसे अक्रिय ज्ञान बाळा. म्हणजे तूप जरी मौलिक असेल, तुपाला जर नुसतं साठवून ठेवलं तर काही दिवसानं तूप हे नासत असते. तसं ज्ञान किती जरी मौलिक असेल, ते ज्ञान जर कृतीत नाही उतरलं तर ते ज्ञान निरर्थक आहे, असं मन्मथ स्वामी सांगतात. माणसाची दिनचर्या कशी असली पाहिजे. आज जे आपण करोनाच्या पार्श्वभूमीवर आज अनेक गोष्टी आपण म्हणजे पाहतो, वाचतो, की स्वच्छता कशी पाळली पाहिजे वगैरे, या गोष्टी मन्मथ स्वामींनी 16व्या शतकातच सांगितल्या आहेत. जेव्हा कोरोना नव्हता तेव्हा मन्मथ स्वामींनी सांगितलेले आहेत. आज 21व्या या सायबर युगात देखील प्रत्येक पावला पावलावर मन्मथ स्वामींचा हा ग्रंथ अनुकरणीय आहे. आणि त्याचबरोबर मन्मथ स्वामींचे इतरही ग्रंथ त्याच तोडीचे आहेत. पण मन्मथ स्वामींचं जे अभंग वाङ्मय आहे ते मात्र पाहणं नितांत गरजेचं आहे. तर आता मन्मथ स्वामींचे जे अभंग आहेत पहा, आता वारकरी संतांनी लोकमनामध्ये भक्ती विचार, नीती विचार रुजवण्यासाठी त्यांनी अभंग लेखन केले. अभंग या वाङ्मय प्रकाराचे जनक किंवा मराठीतले पहिले अभंगकार म्हणून आपण संत नामदेवाकडे पाहतो. जे अभंग हा छंद अत्यंत सोपा असल्यामुळं जसं शरणांनी वचनातून आपले विचार मांडले, तसं वारकरी संतांनी अभंगातून आपले विचार मांडले. 18 पगड जातीतील लोकांना अभंगाच्या माध्यमातून त्यांनी जोडले आणि त्यांच्या मनामध्ये भक्ती आणि नीती विचार रुजवले. आणि तोच आदर्श डोळ्यासमोर ठेवून शिवयोगी मन्मथ स्वामींनी शरणांचे मूल्य विचार, परिवर्तनवादी विचार लोक मनामध्ये रुजवण्यासाठी मन्मथ स्वामींनीही अभंग लेखन केलेले आहेत. मन्मथ स्वामींचे आज केवळ 130 अभंग उपलब्ध आहेत. स्वामींचे अभंग जवळपास 4000 असावेत असं अभ्यासकांचं मत आहे. मन्मथ स्वामींच्या अभंगामध्ये पहा, शिवशंकर, शिवभक्त, शिवभक्ती, साधक, लिंगपूजा, संत संघ, षटस्थल, पंचाचार, अष्टावरण असे अनेक विषय आलेले आहेत. आणि त्याचबरोबर मन्मथ स्वामींच्या अभंगामध्ये दांभिकतेवर त्यांनी सडकून टीका केलेली आहे. म्हणजे मन्मथ स्वामींचे अभंग हे अत्यंत स्फोटक आहेत. काय केलेस रांडले का, व्यर्थ जन्म गमविला पुका, काय माड्या या बांधून नाही केले बा साधन. म्हणजे मन्मथ स्वामींच्या अभंगातील परखडपणा पाहिल्यानंतर म्हणजे आपल्याला तुकारामामध्ये आणि मन्मथ स्वामीमध्ये विलक्षण साम्य असल्याचं पाहायला मिळते. मन्मथ स्वामींच्या साहित्यावर ज्यांनी PhDचं संशोधन केलं असे डॉक्टर राम तोंडारे आपल्या एका लेखामध्ये त्यांनी मन्मथ स्वामींचे अभंग आणि तुकारामांचे अभंग यांचा तुलनात्मक विचार करून त्या सांगतात, संत तुकारामांच्या अभंगावर मन्मथ स्वामींच्या अभंगाचा प्रभाव आहे. कारण मन्मथ स्वामी हे तुकाराम पूर्व संत आहेत. आता मन्मथ स्वामींचा कालखंड कसा आहे पहा, एकनाथांचे उत्तरकालीन आणि तुकारामांचे पूर्वकालीन. म्हणजे संत एकनाथ आणि संत तुकारामांच्या मधले संत म्हणजे मन्मथ स्वामी आहेत. म्हणून मन्मथ स्वामींच्या अभंगाचा तुकारामांच्याही अभंगावर प्रभाव आहे असे डॉक्टर राम तोंडारे आपल्या लेखामध्ये ते किंवा त्या शोध प्रबंधामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी पहा, मन्मथ स्वामींच्या अभंगातली परखडता तुकारामांच्या अभंगातली परखडता समान आहे. अनेक अभंग मन्मथ स्वामींचे आणि तुकारामांचे मिळते जुळते आहेत. म्हणजे इकडे मन्मथ स्वामींनी म्हणजे शिवाचार मांडला आणि तिकडे संत तुकारामांनी म्हणजे भक्ती विचार, नीती विचार आपल्या अभंगातून मांडलेले आहेत. मन्मथ स्वामींच्या अभंगामध्ये बसवादी शरणांचे विचार त्यांच्या अनेक अभंगातून प्रतिबिंबित झालेले आहेत. म्हणजे मन्मथ स्वामींचे काही अभंग म्हणजे शरणांच्या वचनाची प्रतिकृती वाटतात. आता बसवादी शरणांनी आपल्या अभंगातून म्हणजे आपल्या वचनातून त्यांनी सांगितलेलं होतं की परमेश्वराच्या प्राप्तीसाठी घर दार सोडून वनात जायची गरज नाही, अशी शरणांची भूमिका होती. 770 जे शरण होते, प्रत्येक शरण आपलं कुटुंब सांभाळत, आपला रोजगार सांभाळत ते भक्ती करत होते किंवा वचनांचं लेखन करत होते. आणि मन्मथ स्वामी देखील आपल्या अभंगामध्ये सांगतात की परमेश्वराच्या प्राप्तीसाठी म्हणजे घर दार सोडून वनात जायची गरज नाही. जसं शरणांनी सांगितलं आहे की तुम्ही कष्ट करा आणि कष्टातून पैसा कमवा, असं तसं मन्मथ स्वामी देखील सांगतात पहा की कवडी कवडी जोडा, कवडी कवडी द्रव्य जोडा लक्ष शेती, म्हणजे कवडी कवडी पैसे जोडा आणि पैसा कमवा आणि पैसा कमवून तो संसार आनंदाने करा आणि परमेश्वराचं नामगायन करा. म्हणजे बसवादी शरणांनी जे विचार आपल्या वचनातून सांगितले आहेत तेच विचार मन्मथ स्वामींनी आपल्या अभंगातून सांगितले आहेत.
मन्मथ स्वामींच्या भाष्यग्रंथापेक्षा मन्मथ स्वामींचे अभंग हे शरणांच्या वचनाच्या अति आधीच जवळ जातात, कारण आपल्या अभंगातून मन्मथ स्वामी मुक्तपणे व्यक्त झालेले आहेत. खरे मन्मथ स्वामी हे कळतात ते त्यांच्या परमरहस्याबरोबर त्यांच्या अभंगातून. स्वामींचे आज केवळ 3 भारूड उपलब्ध आहेत आणि मन्मथ स्वामींचे जे 3 भारूड आहेत ह्या 3 भारुडांचा अभ्यास केल्यानंतर भ मा परसवाळे सारखे एक अत्यंत व्यासंगी अभ्यासक ते असं म्हणतात की मन्मथ स्वामींचे भारूड संत एकनाथांच्या भारुडांच्या कितीतरी पटीने पुढचे आहेत. तर पहा, मन्मथ स्वामींचे भाष्यग्रंथ जसे महत्वाचे म्हणजे अत्यंत उच्च दर्जाचे आहेत, त्याचप्रमाणे मन्मथ स्वामींचे अभंग हे तुकारामांच्या अभंगाशी मिळते जुळते आहेत आणि त्याचप्रमाणे मन्मथ स्वामींचे भारूड हे एकनाथांच्याही भारुडांच्या पुढचे आहेत असंही अभ्यासक सांगतात. म्हणजे मन्मथ स्वामींनी केवळ 3च भारूड लिहिले नसतील, मन्मथ स्वामींचे भारूड मोठ्या संख्येने म्हणजे लिहिलेले असतील, पण दुर्दैवानं तेही आज उपलब्ध नाहीत. आणि एकूण आणि मन्मथ स्वामींचं जे साहित्य आहे, मन्मथ स्वामींचं जे जोहार मायबाप जोहार हा जो भारूड आहे, ह्या भारुडातून म्हणजे शरणांचा समतेचा विचार त्या भारुडातून प्रकट झालेला आहे. मन्मथ स्वामींच्या साहित्यामध्ये कन्नड शरण साहित्य, प्राचीन संस्कृत साहित्य आणि त्याचबरोबर मराठी संत साहित्य या तिन्ही साहित्य प्रवाहाचा मिलाप हा मन्मथ स्वामींच्या साहित्यामध्ये झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतो. आणि या मन्मथ स्वामींचं साहित्य खऱ्या अर्थानं या जगासमोर नेण्याचं काम डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकरांनी अत्यंत निष्ठेने केलं. त्यामुळे आज आपल्या समोर मन्मथ स्वामींचं साहित्य उपलब्ध झालेलं आहे. मन्मथ स्वामींचं साहित्य एवढं मौलिक जरी असेल, आजपर्यंत संशोधन जरी झालेलं असेल, हे संशोधन अंतिम नाही. अजूनही मन्मथ स्वामींच्या साहित्यामध्ये खूप काही शोधण्यासारखं आहे, जे समाजासाठी अत्यंत मौलिक स्वरूपाचं ठरणार आहे. म्हणून भविष्यात येणाऱ्या नवीन अभ्यासकांनी मन्मथ स्वामींचं साहित्य हे म्हणजे निष्ठेनं चिकित्सकपणे ते अभ्यासावं. जे संशोधन झालेलं आहे त्या संशोधनाचं म्हणावं तसं प्रकाशन मात्र झालेलं नाही. त्यामुळे दुर्दैवानं साहित्य समाजातल्या सर्व स्तरापर्यंत पोहोचलेलं नाही. तर प्रकाशकांनी याही गोष्टीकडे लक्ष देऊन त्याचं जर प्रकाशन केलं तर एक चांगलं संत साहित्य हे लोकांपर्यंत पोहोचेल, उद्याच्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचेल आणि त्यातून मराठी संत साहित्याची कक्षा ही अधिक रुंदावेल असं या ठिकाणी मला वाटते.
जयतु जगद्गुरु बसवण्ಣ,
जय गुरु जय गुरु बसवण्ಣ, जयतु जगद्गुरु बसवण्ಣ.
ಜಂಗಮರೂಪನಿ ಬಸವಣ್ಣ, ಜಗದೋದ್ಧಾರಕ ಬಸವಣ್ಣ.